शेतकरी मित्रांनो, Yojanacorner YouTube चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे तातडीने पैसे जमा, कृषी मंत्री यांची यांचा फार मोठा निर्णय. काय सविस्तर माहिती? तर एकंदरीत शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावरती तातडीने पैसे जमा होणार आहेत. तर एकंदरीत माहिती जाणून घेण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जवळच्या जे बेल आयकॉन आहे त्याला प्रेस, घंटीला प्रेस करायला विसरू नका. तर एकंदरीत शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची लाभदार यादी आलेली आहे. ती ऑनलाईन कशी पाहायची सविस्तररित्या माहिती आपण यामध्ये पाहणार आहोत. आंतरराष्ट्रीय घडामोडी, अन्य कारणामुळे झालेल्या किमतीत घसरणामुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागले होते आणि याच शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टर पाच हजार रुपयाचे अर्थसहाय्य घेण्याची देण्याची घोषणा केली होती आणि भारताचे पंतप्रधान यांच्या हस्ते हे पैसे जे आहेत कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना येत्या सव्वीस तारखेला मिळणार आहेत. एकंदरीत काय सविस्तर बातमी, तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही लाभदारी यादी कशी पाहायची याची ऑनलाईन सर्व काही प्रोसेस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहोत. तर एकंदरीत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर कापूस आणि उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेकरिता पोर्टल विकसित करण्यात आलेला आहे. म्हणजेच जी वेबसाईट आहे ती वेबसाईट जी आहे ती सुद्धा तयार करण्यात आलेली आहे. एकंदरीत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे मिळणार आहेत. तर एकंदरीत कसे मिळणार आहेत, तर कापूस व सोयाबीन अनुदान लाभदारी यादी पाहण्यासाठी ऑनलाईन पाहण्यासाठी खालील जे सोयाबीन आणि अनुदान जी वेबसाईट आहे ही वेबसाईटला तुम्ही क्लिक करा, तुम्ही त्या पेजवर जासाल आणि असा इंटरफेस दिसेल तुम्हाला. तिथे सुरुवातीला लॉग इन, डिस्ट्रिक्ट मेंटल स्टेटस आणि काय आहे खालचं फार्मर सर्च, आपल्याला फार्मर सर्चवर क्लिक करायचं आहे. फार्मर लॉग इनवर पुढे गेल्याच्या नंतर फार्मर लॉग इनमध्ये आधार नंबर, आपला जो काय आधार नंबर आहे तुम्ही इथं टाकू शकता. पस्तीस जे काय आहे नव्याण्णव अडतीस त्र्याहत्तर पस्तीस असं काही आहे ते आधार क्रमांक टाकू शकता. गेट व्हेरिफिकेशनवर टाका, टाकल्याच्या नंतर तुम्हाला ओ टी पी टाकून व्हेरिफिकेशन करायचं आहे. पुढील जे पैसे आहेत ते पैसे तुमच्या खात्यावरती सव्वीस येत्या सव्वीस तारखेला मिळणार आहेत. तर एकंदरीत तुमचं हे पुढे गेल्याच्या नंतर एकंदरीत शेतकरी मित्रांनो तुम्हाला तुमचा विभाग, जिल्हा, तालुका, गाव असं सर्च करून जे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला एकंदरीत कापूस आणि सोयाबीनाची अनुदान यादी तुमच्या समोर दिसेल. गाव, सर्वे नंबर, खाते नंबर, पिकाचे नाव, क्षेत्र तुम्हाला पाहावयास मिळेल. एकंदरीत ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे की हे तातडीने पैसे तुमच्या खात्यावरती शेतकरी मित्रांनो जमा होणार आहेत. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं स्टेटस सुद्धा चेक करू शकता आणि आपल्या व्हिडिओला लाईक सुद्धा आणि व्हिडिओला आपल्या या चॅनलला Yojanacorner YouTube चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करू शकता, जेणेकरून तुम्हाला सर्व काही असे नवनवीन अपडेट्स आपल्या या चॅनलद्वारे मिळत जातील. तर एकंदरीत आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईबच केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.